जय मल्हार, जय मानव. 13 ऑगस्ट राष्ट्रमाता अहिल्यामाई होळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने माझी स्वरचित कविता सादर करत आहे. विषय आहे रयतेची माऊली. माहेश्वरीत भरला दरबार, डोक्यावर घेऊनी पदर, लहान थोरांचा आदर, घेऊनी हातात तलवार, घोड्यावर स्वार, केला शत्रूचा वार, झाली राज्याची सूत्रधार, स्त्रियांचा उद्धार, जनतेस आधार, भ्रष्टाचार थांबवून न्यायात हुशार, न्याय हक्कासाठी केला अन्यायावर प्रतिकार, बळबुद्धी चातुर्येन केले राज्याचे रक्षण, जातपात धर्म सर्व समान, तहानलेला पाणी भुकेल्यांना अन्न, दोन घास खाऊ घालणे हे अहिल्या मातेचे गुण. घाट मंदिरे विहिरी तलाव बांधले, शिवमंदिराचा केला जीर्ण उद्धार, रयतेवरील कराचा बोजा कमी केला, सातबाराचा शोध अहिल्या मातेने लावला. जन्म घेऊनी नारीचा अभिमान वाटावा मनी, अशी जन्मली तत्वज्ञानी, मधुर होती तिची वाणी. अहिल्या मातेच्या जन्माने पावन झाली धरती, जगभरात पसरली अहिल्या मातेची कीर्ती. गाजवल्या जिने दाही दिशा एकच असे नाव, गाजवल्या जिने दाही दिशा एकच असे नाव, कर्मयोगिनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर तिचे नाव. Thank you.